हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. 6 जुलै रविवारी देवशयनी आषाढी एकादशी आहे आणि याच आषाढी एकादशीसाठी आळंदीवरून नुकतीच माऊलींची पालखी रम्मान झाली आहे आणि या पालखीमध्ये पायी वारकरी भरपूर प्रमाणात गेलेले आहेत. टाळ, मृदुंग, अभंग, ओव्या याच्यावरती ते वारकरी रम्मान होऊन आपले विठ्ठलाचे गुणगान गात आहेत. याच दिवसापासून चतुर्मासालाही सुरुवात होते, म्हणून या आषाढी एकादशीला खूप सारे महत्त्व आहे. देवशयनी आषाढी एकादशीचा उपवास जर आपण केल्याने संपूर्ण वर्षभर ज्या एकादशी येतात त्याचा उपवास केल्याचे आपल्याला फळ मिळते. पूर्वजन्मीच्या कर्मानुसार आपण जन्म घेत असतो. पूर्वजन्मीचे जे काही भोग असतात ते भोगण्यासाठीच आपला जन्म झालेला असतो. आपल्या आयुष्यामध्ये कोणी त्रास देण्यासाठी, कोणी मदत करण्यास, पूर्वजन्मीचीच काही कर्मे असतात त्याची परतफेड करण्यासाठी अशाच व्यक्तींची आपल्याला ओळख झालेली असते. कोणतेही नातेसंबंध आपल्याला सहसा असे येत नाहीत जे काही पूर्वजन्मीच्याच कर्मानुसार आपल्या आयुष्यात आलेले असतात. कधीकधी आपल्या पूर्वजांच्या काही इच्छा अधुऱ्या अपुऱ्या राहिलेल्या असतात आणि त्या पूर्ण होण्यासाठी पितृ आपल्याला त्रास देत असतात. त्याला पितृदोषही म्हणतात. पितृदोषामध्ये अचानक आजारपण येणं, कितीही दवापाणी करून आपलं आजारपण नष्ट न होणे किंवा एका घरामध्ये एकाचं आजारपण झाल्यानंतर दुसऱ्याचं लगेच आजारपण उद्भवणे, कामात यश न येणे, कष्ट करूनही आर्थिक परिस्थिती जशी आहे तशीच राहणं किंवा परिस्थितीमध्ये बदलच न होणे, मान अपमान, नातेसंबंधात वितुष्ट. आपण कितीही नातेसंबंध सुधारण्याचा प्रयत्न केला तरी आपले नातेसंबंधात नेहमीच बिघाड राहत असणे, याला सर्वांना पितृदोषच कारणीभूत असतो. कारण पितरांच्या काही अपूर्ण इच्छा असतात आणि त्या पूर्ण व्हाव्यात म्हणून पितृ आपल्याला त्रास देत असतात. या सर्वांवर एकच उपाय, आपल्या घरात संक्षिप्त भागवत ग्रंथाचे दर एकादशीला वाचन करणे. शक्य नसेल तर या आषाढी एकादशीला आपण वाचन करू शकतो. संक्षिप्त भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जो उपदेश केला तो उपदेश संक्षिप्त रूपाने आपल्याला सांगितला आहे. खरं तर भगवद्गीतेमध्ये दिलेला उपदेश हा खूप मोठा आहे आणि हा मोठा उपदेश आपल्या संपूर्ण वाचणं जमत नाही, म्हणून हा संक्षिप्त म्हणजे थोड्याच प्रमाणातील ठराविकच उपदेश आपल्याला या संक्षिप्त भागवत ग्रंथामध्ये दिलेला आहे. खरं तर संक्षिप्त भागवत ग्रंथाचे आपण दर एकादशीला आपल्या घरी वाचन केल्याने पितृदोष मोठ्या प्रमाणात असेल तर हळूहळू कमी होऊ लागतो. पितृदोषावरती आपण कितीही प्रयत्न केले तरी तो भोगूनच संपवावा लागतो. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी आषाढी एकादशीची ही माहिती तुम्हाला कशी वाटते? जर ही माहिती असेल तर एक लाईक नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.